ओपीडीमध्ये परवा एका पेशंटने विचारलं की काही तेल लावून, काही गोळ्या घेऊन, लेप लावून गुडघ्यातील गादी ही झिजलेली असते, हे सगळ्या यूज करून आपण गुडघ्याची गादी पूर्ववत होऊ शकते का, गादीची थिकनेस वाढू शकते का? तर उत्तर आहे की नाही. जर वयानुसार जी गादीमध्ये झीज होते, डिजनरेटिव्ह डिसीज आम्ही म्हणतो, त्यामध्ये गुडघ्यांमध्ये कार्टिलेज डॅमेज होतो, गादी पातळ होते, तर ती कुठल्याही औषधांनी त्याची हाईट वाढणं, आहे तशी पूर्ववत होणं हे होऊ शकत नाही. त्यासाठी आपण प्रिव्हेंटिव्ह मेजर्स म्हणजे काय की मांडी घालून खाली न बसणं, नेहमी टेबल चेअर वापरणं, कमोड वापरणं, ह्या गोष्टी करू शकतो. बेसिकली स्पोर्ट्स इंजुरीज हा कम्प्लिटली डिफरंट टाईप असतो, ज्याच्यामध्ये आपल्याला नॉर्मल गादी असते आणि खेळल्यामुळे ती गादीला मार लागतो आणि टिअर होतो. अशा केसेसमध्ये दुर्बिणीद्वारे म्हणजे ऑर्थ्रोस्कोपीद्वारे ही गादीला टाका घेऊन म्हणजे ऑर्थ्रोस्कोपिक प्रोसिजरनी ती गादी आपली थोडक्यात शिवली जाऊ शकते आणि पूर्ववत आणण्याचा आपण प्रयत्न करू शकतो. ती पण कुठल्या भागामध्ये इजा झाली आहे त्याच्यावर आपण हे ते ऑपरेशन करू शकतो का हे सांगितलं जातं, ज्यासाठी MRI लागतो. त्यामुळे आपल्याला स्पोर्ट्स इंजुरीज असतील तर आपण प्रॉपर योग्य ऑर्थोपेडिक कन्सल्टेशन घेऊ शकतो. आणि वय जर जास्त झालं असेल, 55+ असेल, त्याच्यामध्ये जी झीज झालेली असते त्याच्यामध्ये कुठल्याही मलम, चूर्ण ह्या कुठल्याच ह्यानी गादी पूर्ववत होऊ शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला कुठल्या स्टेजमध्ये अर्थरायटिस आहे त्याच्यानुसार अर्ली स्टेजेसमध्ये मेडिकेशन्स, एक्सरसाइज, रेग्युलर फिजिओथेरपी हे घेऊन आपण नी रिप्लेसमेंट ही सर्जरी पोस्टपोन करू शकतो. खरं ग्रेड 4 अर्थरायटिस असेल, गुडघ्याचं दुखणं असंही असेल तर नी रिप्लेसमेंट हाच पर्याय राहतो. ह्या वरीलपैकी काही त्रास असेल तर आपण डॉक्टर Bhosale ortho and knee क्लिनिकमध्ये कन्सल्टेशन घेऊ शकतो.